MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पूरग्रस्त भागातील पाकणी येथील शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून कुमारी आर्या राहुल तोडकरी हिचा वाढदिवस साजरा. बाळे येथील ग्राम महसूल सेवक श्री राहुल आप्पासाहेब तोडकरी यांची कन्या कुमारी आर्या तोडकरी तिचा दुसरा वाढदिवस पूरग्रस्त भागातील पाकणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून करण्यात आला. मागील महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी व काही ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. सीना नदीच्या शेजारील भागात असणाऱ्या पाकणी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये तसेच परिसरातील घरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसले असल्याने तेथील नागरिकांचे व विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे राहुल तोडकरी व त्यांचा मित्र परिवार यांनी कुमारी आर्या तोडकरी यांच्या वाढदिवसाला होणारा वायफळ खर्च टाळून पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक व शालेय किटचे वाटप करून तिचा वाढदिवस साजरा केला. सदर वाढदिवसाप्रसंगी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केल्याने पूरग्रस्त पाकणी भागातील जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, शिक्षक वृंद, नागरिक तसेच पालक यांनी तोडकरी कुटुंबाचे व मित्र परिवाराचे आभार व्यक्त केले. या वाढदिवसाप्रसंगी प्रभाकर तोडकरी, सुसेन स्वामी, श्रीकांत पाटील, राहुल तोडकरी, स्वप्नील पवार, नंदकुमार घोगरे, विकास सर्वगोड, मुख्याध्यापिका कुलकर्णी मॅडम, शालेय समितीचे अध्यक्ष भारत शिंदे तसेच शाळेचे शिक्षक, कर्मचारी व पालक उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.